अरे तीनशे चौतीस वर्ष छत्रपती संभाजी महाराजांची समाधी वडू तुळापूरला होती काही लोक खासदार होते काही लोक मंत्री होते काही लोक पालकमंत्री होते आज प्रश्नच विचारतो एवढी वर्ष वडू तुळापूर छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाला रुपयाचा निधी का दिला नाही याचा आधी उत्तर जनतेला द्या ज्याला नटसम्राट म्हणवताना या माणसानं इतिहासाला उजाळा दिला का नाही हे एकदा जनतेसमोर होऊन जाऊ द्या आज जेव्हा निधी दिला माझ्या राजांचा इतिहास एकशे सत्तावन्न देशांमध्ये पोहोचला आणि जर तुम्ही नटसम्राट म्हणून हिनवत असाल ना तर सगळी प्रलोभन असताना दादा वेळा इकडे फोन असताना पण भूमिका कोणी बदलली ते जनतेला माहितीये मी मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या तत्वांशी विचारांची प्रामाणिक राहिलोय असं जर असेल तर मग नटसम्राट आणि कार्यसम्राट दोन्ही असलेलं चांगलं पल्टी सम्राट आणि खोके सम्राट असण्यापेक्षा एवढं आपलं साधं आहे आणि म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती निवडणूक संदर्भ